नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपासून ते शेगाव ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत आठवड्यातून एक आणि तीन दिवस धावणाऱ्या एकूण पाच रेल्वेंचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बावीस हजार एकशे एक्कावन्न काजीपेठ साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सात तास आणि तीन मिनिट लागतात. एकूण चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. आठवड्यातून एक दिवस शनिवार रोजी ही ट्रेन धावते. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर रेल्वे स्टेशन येथून निघाल्यानंतर ही railway Kopargaon, Manmad junction, Bhusawal junction ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर शेगाव येथे पोहोचते. अहमदनगर रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस ई जी. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला S L R D, general, S L, three A, two A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर झिरो चौदा सदुसष्ट Nagpur special fare superfast Holi special ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सहा तास आणि तेवीस मिनिटे लागतात. एकूण चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. आठवड्यातून एक दिवस बुधवार रोजी ही ट्रेन धावते. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Belapur, Kopargaon, Manmad junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Malkapur ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस ई जी. ही एक होली स्पेशल ट्रेन आहे. ह्या गाडीला S L R, general, S L, three A, two A, one A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर झिरो चौदा एकोणसत्तर Nagpur special fare A C superfast Holi special he railway Ahmednagar म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव येथील रेल्वे स्टेशनवर रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सहा तास आणि तेवीस मिनिट लागतात. एकूण चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. आठवड्यातून एक दिवस मंगळवार रोजी ही ट्रेन धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Belapur, Kopargaon, Manmad junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Malkapur इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस ई जी. ही एक होळी स्पेशल ट्रेन आहे. या गाडीला S L R D, three A, two A, ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण चौथ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे पस्तीस पुणे नागपूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून रात्री आठ वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सात तास आणि अठ्ठावन्न मिनिटे लागतात. एकूण चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार, गुरुवार रोजी ही ट्रेन धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Belapur, Kopargaon, Manmad junction, Chalisgaon junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Malkapur इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस ई जी. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ह्या रेल्वेला general three A, two A, S L या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाचव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर बारा हजार एकशे तेरा नागपूर गरीबरथ एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनहून रात्री आठ वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव येथील रेल्वे स्टेशनवर रात्री तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सात तास आणि अठ्ठावन्न मिनिट लागतात. एकूण चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि आठवड्यातून तीन दिवस सोमवार, बुधवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे मनमाड जंक्शन, भुसावळ जंक्शन आणि नांदुरा येथे थांबते आणि नंतर शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एन जी आणि शेगाव येथील रेल्वे स्टेशनचा कोड आहे एस ई जी.
ही एक गरीब रथ टाईपची ट्रेन आहे. या गाडीला थ्री ई ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.